नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कला ही जी रिसीट आहे तर ती राहुलच्या कॅबिनमध्ये त्या फाईलमध्ये सापडते. तेव्हा लगेच ती अद्वैतला म्हणते की हे बघ चांदेकरांनी जेव्हा सा सारंडांच्या डीलच्या वेळेस आपण ही डिश हिऱ्याची शोधत होतो, सापडत नव्हते, ते तुला आठवतं का? आता अद्वैत म्हणतो की हो हो तर दाखवते आणि ही बघ रिसीट. तेव्हा अद्वैत ती रिसीट बघतो तर धक्काच बसतो. तर कला म्हणते की हे बघ, इतका वेळ ती रिसीट राहुलकडे होती, यासाठी आपल्याला त्याला हे सर्व विचारावं लागेल. तर आता मद अद्वैत म्हणतो की हे बघ अगं खरे, तू मुद्दाम हे सर्व का ठेवले? हे बघ आपण त्याला विचारू, परत अशा पद्धतीने नको की त्याला असं वाटेल की आपण त्याला जाब विचारतोय म्हणून. चांदेकर मला असं वाटतंय की तू आत्ताच्या आता त्याला फोन करावा आणि इथे बोलून घ्यावे. आता आपल्याला जे काही रिसीट सापडली तर त्याला खुलासा आत्ताच्या आत्ता तेथेच व्हायला हवा. गोष्टीमुळे चांदेकर तुला अटक झाली आणि त्या गोष्टीची हा डळीत एक पुरावा आहे. सगळं त्याला माहीत असून सुद्धा त्यांनी ही गोष्ट आपल्यापासून का लपवून ठेवली असेल आणि ही सिद्ध सुद्धा रिसीट का लपवली असेल? बरं एक गोष्ट लक्षात घे, जेव्हा ती ही रिसीट आहे तर ती वेळेत सापडली असती तर तुला बेल लवकरच मिळाली असती सहजच, परंतु नाही, त्याने मुद्दाम ही रिसीट लपवून ठेवली. अगदी झाले एक म्हणजे मी त्या हिऱ्याच्या वेल्डरकडे गेली होती आणि तेथे ते मला ओळखीचे काकाही अगदी तेथे भेटले म्हणून सगळं काही व्यवस्थित झाले. शेवटी आपल्याला बेल मिळाली म्हणून ते पाहतं कला खूपच चिडलेली असते. अद्वैत म्हणतो की खरे अगं हे बघ जरा शांत होतो, इतकी टोकाला जाऊ नको. त्यावेळी जी काही सिच्युएशन होती तर ती काय होती, त्यामुळे तो अगदी ह्या गोंधळात गोंधळ गेला असेल आणि हे सगळं सांगण्यासाठी तू विसरला असेल. त्यावर आता अद्वैत बोलणे ऐकून कला म्हणते की अरे तू काय बोलतो चांदेकर, तो लहान आहे का आणि ही गोष्टसुद्धा छोटी आहे का विसरण्यासाठी? त्याच्यासमोर आपण ही गोष्ट शोधत होतो, मग त्यांनी आपल्याला आठवण करून द्यायला नको का? त्यावर आता कलाचे हे बोलणे ऐकून अद्वैत म्हणतो की हे पण खरे झालेले आहे. तर त्यात ऑलरेडी चांदेकरची बदनामी झाली आणि आता परत चांदेकर दोन भावामध्ये फूट पडली अशी चर्चा रंगायला काही अगदी वेळ लागणार नाही. जर असंच असेल तर मला नको, हे बघ मला ऑफिसमध्ये असताना पर्सनल गोष्टीचं डिस्कशन नको आहे, घरी गेल्यावर आपण या विषयावर बोलूया. तर आता कला म्हणते की चांदी तिथे बोलूया, शिक तू आणि वेळ वेळ वाया घालू नको, मी जे काही सांगते ते तू ऐकत म्हणते की नाही खरे जे हे बघ हे जिथे मला पाहिजे ते मी नाही होऊ देणार. तर कला म्हणते की ठीक आहे, तुला जे विचारायचं असेल ते तू विचारू शकतो. तू हे बघ जेव्हा तू राहुलचं हे सर्व विचारायचं असेल तेव्हा मात्र दोन गोष्टी तू लक्षात ठेवशील. त्याला हे सर्व विचारशील की त्याने हे सर्व का केले आणि लपवून ठेवण्यामागचे त्याचं नक्की काय कारण होतं. विचारण्यासाठी मात्र तू त्याला विसरू नको. आता बाद झाले. नंतर आता इकडे काजल आणि संगीता दिनकरला घेऊन डॉक्टरांकडे येतात. तर डॉक्टर आता दिनकरचे डोळे चेक करतात आणि विचारतात लॉ लास्ट टाईम वेळेस मी तुम्हाला जे ड्रॉप्स डो डोळ्यामध्ये टाकायला दिले होते ते तुम्ही व्यवस्थित टाकले का? त्यावर आता दिनकर म्हणतो ते वर तर मी टाकले, परंतु ते संपल्यावर सहा महिने झाले आहेत. आता दिनकर काही डोळ्यात व्यवस्थित तपासणी वगैरे करून खरे त्या अक्षराकडे बघा, तुम्हाला काही स्पष्ट दिसते का म्हणून काही अक्षर पुढे अगदी वाचायला सांगतात. दिनकरला चेक वगैरे झाल्यावर आता डॉक्टर म्हणतात की हे बघा मिसेस खरे, मी यावेळेस काही स्ट्रॉंग आणि ड्रॉप्स तुम्हाला लिहून देतो. हे ड्रॉप्स आहेत ते न चुकतं दोन महिने त्यांच्या डोळ्यामध्ये घाला त्यांना ड्रॉप्स आणि त्यांना खरंच खूप हा जो आराम मिळेल. तो एक गोष्ट मात्र लक्षात घ्या की हा जो काही आराम असेल तर तो तात्पुरता असेल, लवकरात त्यांची डोळ्याचं ऑपरेशनची गरज आहे. हे ऐकल्यावर आता संगीता, काजल आणि दिनकर यांना धक्का बसतो आणि तेवढ्या डॉक्टरांना एक कॉल येतो. संगीता आता काजलचं खुणावते की हे बघ शांत राहा. आता डॉक्टरांच्या फोनवर जे काही बोलणं असतं ते झाल्यावरती परत म्हणते की मी काय म्हणते म्हणत होते म्हणजे हे बघा लवकरात लवकर आपल्याला ऑपरेशन करावे लागेल का. आता संगीता ही पैसे द्यायला लागते. तोच लगेच काजल तिच्या खिशामधून काही पैसे काढते आणि डॉक्टरांची फी देते. तो संगीता काजलकडे बघूनच असते. त्यानंतर मात्र डॉक्टर तिला दोनशे रुपये परत मागितले, एक्स्ट्रा तुम्ही दिलेले आहेत काजल, thank you म्हणून आता ती फाईल वगैरे हातामध्ये घेते. आता संगीता डॉक्टरांना हात जोडून येतो डॉक्टर असे म्हणून आता तिथून जायला निघते. तेवढ्यात आता बाहेर आल्यावर आता लगेच संगीता काजलला विचारते, काजू अगं तू इतके पैसे कुठून आणलेस? आता काजल म्हणते की आई अगं मी आता कॅफेमध्ये कामाला जाते आणि स्वतःसाठी काही पैसे बाजूला ठेवले आहेत, कधी अडीअडचणी वेळ मला हे पैसे कामाला येतील म्हणून हे पैसे त्याचेच आहे. आता काजलचा हा सगळा काही हुशारपणा बघून संगीता खुश होते आणि दिनकरला म्हणते की बघितलेस का आपली काजल आता आपल्यापेक्षा मोठी झाली रोबाब, तिने डॉक्टरांना पैसे काढून दिले. आता संगीता काजलला म्हणते की अगं तुझ्या आईबाबांकडे स्वतःसाठी खर्चायला पैसे आहेत अजून. त्यावर आता संगीता असं म्हटल्यावर काजलला म्हणते की हे बघ खरे बाई स्वतःवर हे पैसे खर्च केलेत म्हणजे तुम्ही दोघे माझेच आहात की नाही, जे राहिले दोनशे रुपये डॉक्टरांनी दिले आहेत तर ते पैसे संगीताच्या हातात देते आणि खरे बाई हे पैसे तुमच्याकडे राहून दिले, हे बघा सगळं कौतुक सोहळा झाला असेल तर मी रिक्षा बघून येते, तोपर्यंत तुम्ही दोघे मात्र सावकाश बाहेर या. आता दिनकर खुश होऊन संगीताला म्हणतो की हे बघ अगं जर ही आपल्याकडे इतकी मोठी संस्कारी मुलगी आहे तर बघ ना देवाने किती मोठं आता आपल्याला देणं दिलेलं आहे. जरी मुलगी आपला मुलगा आपल्याला नसेल तरीसुद्धा दिनकर आणि संगीता दोघे काजलवर खुश असतात आणि ते घरी निघून येतात. त्यानंतर आता इकडे चांदेकरांच्या घरामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं प्रेक्षकांना की रजनी ही आता चहा आणून देते. तेवढ्यात तिथे अद्वैत येतो. अद्वैत आता रजनीला आवाज देतो की काकी, आणि लगेच आता रोहिणीसुद्धा तिथे पेपर वाचत असते. कलासुद्धा आता अद्वैत सोबत आलेली असते. तर रजनी आता अद्वैतला म्हणते की मला माहीत नाही की राहुल कुठे आहे. तेव्हा आता कला म्हणते की नैना तर असं म्हणाली की राहुल तर घरातच आहे म्हणून म्हणते की खरंच मला नाही माहिती. तेव्हा लगेच आता आबा विचारते काय झाले आणि काय महत्त्वाचे आहे का. तेव्हा लगेच आता कला म्हणते की नाही आजोबा. आता रोहिणी लगेच कॅफ कॉफी पिण्याचं नाटक करते. तर अद्वैत रोहिणीजवळ येतो आणि विचारतो की आत्या राहुल कुठे आहे तुला माहिती आहे का. तर आता रोहिणी विचारते की काय रे काय झालं. आता अद्वैत म्हणतो की अगं आत्या काही झालेलं नाही, परंतु एक महत्त्वाचा विषयावर बोलायचं होतं, तो कुठे गेला हे तुला माहिती आहे का. रोहिणी मुद्दा म्हणते की नाही आणि अरे तू त्याला फोन लाव. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की मी त्याला फोन लावला होता, त्याचा फोन नाही लागला, त्यामुळे तू एकदा त्याला ट्राय करतेस का. आणि म्हणते की हो करते. आणि त्याच काय इतकं रो म्हणून रोहिणी लगेचला फोन करायला जाते. तर कलाई आता चांदेकरला म्हणते की हे चांदेकर मी तोपर्यंत याच्या रूममध्ये जाते, माहिती असेल की राहुल नक्की कुठे आहे. आणि तेवढं आबा त्यांच्या जवळ येतात आणि विचारतात की काय रे काय चाललंय तुमचं इतकं, तुमची दोघांची घाई आणि आणि राहुलला कशापायी शोधताय तुम्ही. आता अद्वैत म्हणतो की आबा हो की नाही शोधता तुम्ही आता नाही कामाविषयी त्यांच्याशी बोलायचं तर मी विचारत होतो. तेव्हा रोहिणी आता थोडीशी बाजूला येते आणि ती आता मनात म्हणते की राहुलवर तर माझा विश्वास अजिबात नाही, सगळं काही तो अगदी चांगलं करतो, परंतु ओव्हर कॉन्फिडन्समध्ये लगेच सगळ्यांची मातीसुद्धा करतो की त्यांनी काय केले हे माहिती नाही, परंतु कला मात्र मला वैतागलेली दिसते. पण रोहिणी लगेच आता राहुलला फोन करते. तर राहुल फोन उचलून म्हणतो की बोल ना मम्मा. तेव्हा रोहिणी विचारते की अरे राहुल तू कुठे आहेस. राहुल अरे अद्वैत तुला का शोधतो, काय झालं का. राहुलला म्हणतो की अगं मम्मा तू काय बोलते, सगळं काही जे काही आहे ना ते आपल्या प्लॅनप्रमाणे सुरू आहे. तेव्हा आता रोहिणी म्हणते की अरे नक्की काहीतरी झालेलं आहे, कारण अद्वैत आणि कला हे दोघे तुझ्याशी बोलायला थांबलेत, नक्की खरोखर सांग बरं तू काही केलं तर नाही ना. त्यावर आता राहुल म्हणतो की नाही गं मम्मा. रोहिणी म्हणते की बघ मग ते ते तुझ्याशी बोलायला का थांबले असतील आणि आता मला एक ही गोष्ट तुझी ऐकून घ्यायची नाही, तू ताबडतोब घरी ये, मला एक गोष्ट सांग बरं, नैना तुझ्यासोबत आहे का? त्यावर राहुल मुद्दा म्हणतो की नैना ना माझ्यासोबत आहे, येतो मी लगेच घरी मम्मा, हे बघ मी इथे जरा कामात आहे, काम आटोपल्यावर मी लगेच घरी येतो, तू काहीच काळजी करू नको, एक गोष्ट लक्षात घे, काही प्रॉब्लेम झालेला नाही, मी आल्यावर आपण लगेच सर्व या विषयावर बोलूया. तर रोहिणी रागानेच फोन ठेवते, ठीक आहे असं म्हणून, आणि लगेच बाहेर येते आणि अद्वैतला म्हणते की आताच माझ्याशी त्याच्याशी बोलणं झालं की त्याला सांगितलं की तुझं त्याच्याकडे काहीतरी महत्त्वाचं काम आहे म्हणून तो सुद्धा एका महत्त्वाच्या कामामध्ये अडकलेला आहे, त्याचं ते काम पूर्ण झाल्यावर तो नक्की येईलच. त्यावर त्या रोहिणीचं हे बोलणं ऐकून अद्वैत म्हणतो की ओके ठीक आहे. ते बोलून कला आणि अद्वैत आपल्या रूममध्ये निघून जातात. आता अद्वैत आणि कला आपल्या रूममध्ये येतात तर अद्वैत थोडासा डिस्टर्ब असतो, तर कलाही त्याला पाणी पिण्यासाठी देते. ती पुन्हा अद्वैतला विचारते की चांदेकर तुला काय वाटतं, हे सर्व राहुलकडे मुद्दाम झालं असेल का, चुकून झालं असेल तर? आता अद्वैत म्हणतो की हे बघ सध्या मी कोणत्याही गोष्टीवर मत नाही सांगू शकत आणि इतकी मोठी गोष्ट आहे चुकून नाही घडू शकत. आता कला म्हणते की हो एक्झॅक्टली, आणि हे बघ जेव्हा मला रिसिप्ट सापडली तेव्हा शंका आली होती की हे सगळं काही राहुलने मुद्दाम केले असावे, म्हणून तू एक गोष्ट लक्षात घे चांदेकर, अरे या अगोदरसुद्धा राहुल बऱ्याचशा अशा गैरव्यवहारामध्ये अडकले गेलेला आहे, रिसिप्ट सापडले म्हणून आपण त्याच्यावर संशय नाही घेऊ शकत. या अगोदरसुद्धा त्यांनी अनेक असे कारस्थान केले आहे, उचापत्या सुद्धा त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे घरी आल्यावर त्याला आता नीट व्यवस्थित विचारावं लागेल. जर त्यांनी हे सर्व मान्य केलं नाही तर परंतु असं व्हायला नको, शेवटी त्याला काय आहे मान्य करावेच लागेल. जरी त्यांनी मान्य नाही केलं तर सुद्धा आपल्याला आपल्याला शोध मात्र चालू ठेवायचं लागेल. त्यावर तर कलाचं हे बोलणं ऐकून अद्वैतला म्हणतो की खरे अगं तू विचार करत राहशील तर उत्तर तर देऊन दे, परंतु हे बघ मला हे सुद्धा मान्य आहे की लहानपणापासून तो माझा भाऊ आहे आणि लहानपणापासून त्याला माझ्याबरोबर कॉम्पिटिशन करण्याची सवय तर आहेच, आपण त्याच्याकडवर डिरेक्टली असं संशय नाही घेऊ शकत, पूर्ण खात्री आहे की तो निर्दोष आहे म्हणून. तेव्हा आता कला म्हणते की काय चांदेकर, अरे तू असं कसं म्हणू शकतो, छोट्यातल्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण संशय घ्यायला हवा आणि ही जी काय गोष्ट आहे राहुलच्या बाबतीत ती काही इतकी छोटी गोष्ट नाही, त्यांनी तुला कसं अडकवलं होतं आणि तुला त्यासाठी किती सहन करावं लागते. तेव्हा आता अद्वैत कलाच्या बोलण्याकडे लक्ष देत असतो. कला आता वैतागून म्हणते की चांदेकर तू इतका शांत असा अरे कसा रिॲक्ट होऊ शकतो. तर अद्वैत आता चिडून म्हणतो की मग मी काय करू ते सांग बरं. मग राहुल जर निर्दोष असेल तर त्याला आपल्या प्रश्नामुळे त्रास व्हायला नको. त्यावर आता कला विचारते की अरे कसला त्रास होईल, हे सर्व उचापत्या करत असताना त्याला जी काय मेहनत घ्यावी लागणार आहे ते सर्व करताना त्याला त्रास तर झालाच असेल, खूप काही त्रास झाला असेल ना. जर त्याला आपण प्रश्न विचारला त्यांना त्यासाठी थोडासा त्रास तर आणखीन सहन करावा लागेल. तेव्हा आता अद्वैतचा राग येतो. अद्वैत आता कलाला स्टॉप it असं म्हणतो, तिला शांत राहायला सांगतो आणि तो कलाला म्हणतो की हे बघ कला, हे सर्व बोलताना काहीच कसे वाटत नाही, एक गोष्ट लक्षात घे, अगं जे काही गुन्हा आहे राहुलवर म्हणजे तो अजूनसुद्धा सिद्ध नाही झालेला, जर तुझ्यावर कोणी असे आरोप केले तर ते आरोप तुला आवडतात का, सहन होतात का? परंतु जर राहुलने काही केलं तरीसुद्धा तू लगेच त्याला वेठीस ठरत असते. असे बोलून अद्वैत लगेच बाजूला जातो. कला म्हणते की चांदेकर चांदेकर, परंतु अद्वैत ऐकायला तयार नसतो, कारण अजूनपर्यंत त्याचाच राहुलवरती विश्वास असतो. आणि कलाही अगदी आपल्या मनाचा विचार करते की आता ह्या चांदेकरांच्या डोळ्यावर नात्याची झापड आहे तर त्याला खरं खोटं करण्यासाठी वेळ जातो, परंतु राहुलच्या बाबतीत राहुलच्या बाबतीत कोणती रिस्क तुम्ही नाही घेऊ शकत. तो चांदेकरांचा भाव आहे ना, ह्या गोष्टी बाजूला, परंतु एक सामान्य माणूस आहे, अगदी चांगला छडा लावायला हवा असं कला आता ठरवते. तर आता इकडे नैना आणि मस्त मॉडर्न तयार झालेली असते आणि मस्त तिचा फोटोशूटचा कार्यक्रम सुरू असतो. मस्त फोटोशूट करण्यासाठी आता नैना छान असा पोस्ट देत असते आणि मस्त तयार झालेली असते. तेवढ्यात तेथे गौरव येतो आणि लगेच गौरवला पाहून नैना लगेच खुश होते आणि आता गौरव लगेच नैना कौतुक करतो, अगदी अगदी मस्त सगळं काय झालं सुद्धा अगदी सुंदर आलं. नैनांच्या हातामध्ये हात देतो, म्हणतो की मिसेस नैना welcome to म्हणजे ज्वेलरच्या गौरवच्या ज्वेलर्समध्ये, श्रीनाथ ज्वेलर्समध्ये तुमचं स्वागत आहे. नैना तर अगदी खुश होते आणि गौरवच्या हातामध्ये ती हात देते, thank you म्हणते. हे बघ तुम्हाला आम्हाला आमच्या डायमंड ज्वेलरीच्या कलेक्शनसाठी जो एक ब्युटिफुल फेस हवा होता परफेक्ट तसा तुमचा आहे, एकदम असं चा चार्मिंग. तेव्हा आता नैनाचं कौतुक ऐकून नैना तर अगदी खुश होते. पुन्हा तो आता गौरवला thank you म्हणते. नंतर आता तो स्पेशल असा thanks सुद्धा आता नैनाला म्हणत असतो की बघ हे बघ तू इतकंच असून सुद्धा आमची ही ऑफर अगदी निवडली, सगळं काही स्वीकारून तू शेवटी तयार झाली. तिला मात्र तो आठ लाख रुपयाचा तो चेक देतो तर नैना आणखीनच खुश होते. मात्र नैना आठ लाख म्हणून इतकी खुश होते. मात्र या पैशाचं काय करायचं आहे तर ते माझं मी ठरवेल, कारण हे सगळं काही पैसे माझे इतक्या महिन्यापासून मी शॉपिंगसुद्धा केली नाही आणि लेटेस्ट जे काही डिझाईन आहे तर त्या साड्यासुद्धा मी आतापर्यंत घेतल्या नाही. आता मात्र हे सगळं काही आहे तर ते या पैशातून मी करेल म्हणून. तेव्हा आता नैना इतकी खुश होते. नंतर आता राहुल लॅपटॉपमध्ये सगळं काही अगदी चेक करत असताना आता अद्वैतसुद्धा सगळं काही चेक करत राहुल काय अजूनपर्यंत घरी आलेला नसतो. तेव्हा आता कलाही बाहेर येते. नैना आता इतकी खुश असते आणि बाहेर आता घरी आल्यावर ती हॉलमध्ये बसून आता सगळ्यांसमोर अगदी खुशात मोबाईल बघत असते आणि तेवढ्यात तिथे कला येते. कला म्हणते की नैनाताई राहुल कुठे आहे? राहुल आणि तू तर सोबतच होतात ना? तेव्हा आता नैना विचारते की काय ग हे तुला कोण म्हणाले की आम्ही दोघे सोबत होतो म्हणून? तेव्हा आता कला म्हणते की अगं रोहिणी मॅडमचा जो काही राहुलसोबत फोन झाला होता तेव्हा तर तो म्हणाला की तुम्ही दोघे सोबत आहात म्हणून. तेव्हा आता नैना रागाने म्हणते की हे बघ तू असले प्रश्न मला विचारू नको. तेवढ्यात राहुल मात्र मोबाईलमध्ये बघत आता घरी आलेलो असतो. सर्वजण आता राहुलकडे एकटक रागाने बघत असतात. कला तर खूप रागाने बघत असते. आता राहुल रोहिणीला खुणावतो की सगळं काही ठीक तर आहे ना? तर रोहिणी आता शांत राहा असं खुणावून सांगते. सगळेजण एकटक राहुलकडे बघतात असतात. अद्वैत म्हणतो राहुलला बघून विचारतो काय रे राहुल, अरे तू कुठं होतास? सगळेजण तुझी वाट बघत होते, तुझा फोनसुद्धा लागलेला नाही म्हणून. आता लगेच राहुल म्हणतो की दादा ते मला कळेल, अरे परंतु एक महत्त्वाचं कामामध्ये मी बिझी होतो, अरे जरा बाहेर पाऊससुद्धा आहे त्यामुळे जरा नेटवर्क हे कट होत असेल. बोल ना अरे दादा काही काम होतं का तू माझ्याकडे? असं तर राहुल जेव्हा विचारतो त्यावर आता अद्वैत म्हणतो की हे बघा अरे आज काही नाही, कारण आज जेव्हा ऑफिसमध्ये होतो तर तुझ्या कॅबिनमध्ये आम्ही गेलो होतो. अद्वैत कलाकडे बघत आता बोलत असतो. तेव्हा आता राहुल विचारतो की तर मग काय झाले? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे बघ संदीप यांच्या कॉन्ट्रॅक्टची जी काय फाईल हवी होती तर ती मी फाईल आम्हाला शोधायची होती म्हणून आम्ही गेलो होतो, मात्र मला तिथे ते तुझ्या कॅबिनमध्ये ती फाईल सापडली म्हणून अद्वैत आता त्या फाईलकडे बोट दाखवतो.
राहुल तर पूर्णपणे गोंधळून जातो. आता रोहिणीला सुद्धा संशय आलेला असतो की नक्की अद्वैत आणि कला या दोघांना काहीतरी राहुल विरुद्ध सापडले असणार. जेव्हा आता त्या फाईलमध्ये असं काय आहे की नक्की आता ह्या अद्वैत कला सापडते आणि ते आपल्याला त्याबद्दल विचारतात, म्हणून राहुलच्या मनामध्ये आता खूप टेन्शन येऊन निर्माण होतं. अब धक्काच उभा राहतो. तेव्हा मात्र आता लगेच नैनासुद्धा अगदी घाबरूनच असते. परंतु आता जी काही रोहिणी आहे तर ती रोहिणीला नक्की ओळखते की नक्की काहीतरी आहे म्हणून. तेव्हा मात्र आता लगेच अद्वैत जी फाईल आहे तर ती फाईल आणण्यासाठी जातो. तर सर्वजण बघतच असतात की नक्की काय झाले असेल. आणि आता कालाही अगदी राहुलकडे रागात बघत असते. अद्वैत आता जेव्हा ती फाईल घेऊन येतो आणि राहुलच्या हातात देतो तर राहुलच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अगदी पूर्णपणे त्याचा धडका उडावलेला असतो. मात्र आता राहुलला फाईल उचकतो तर अद्वैत त्याला म्हणत असतो की हे बघ, यामध्ये आपले जे काही कोर्टामध्ये सीट दाखवायची होती तर ते रिसीट आहे यामध्ये. तेव्हा आता सर्वजण उठून उभे राहतात, विचार की काय आहे. तर लगेच आत म्हणतो अद्वैत म्हणतो मिस्टर सारंडाचे डील वेळेत जे काही हिरे मागवले होते कॉन्ट्रॅक्टरवरून आपण हे हिरे मागवले होते, रिसिप्ट आता फाईलमध्ये आहे आणि ती फाईल राहुलच्या केबिनमध्ये होती. या हिरेचे म्हणजे आपण खोटे हिरे नाही वापरलेचा हा पुरावा आहे. हे सर्व ऐकून सरोज म्हणते की अरे ह्या बिलासाठी आपण अख्खा ऑफिस आणि घराची उलपथा पालत केली होती. तर राहुल तर पूर्णपणे गोंधळून जातो आणि तो आता कोणाच्याही नजरेला नजर काही भिडवत नाही, तो खाली बघत असतो. त्याचा आता तर अगदी थरथर कापत असतो आणि तेवढ्या त्याच्या हातातील जी फाईल आहे तर ते सुद्धा खाली पडते. सर्वजण आता राहुलकडे अगदी संशयाने बघत असतात. मात्र आता राहुल पूर्णपणे घाबरून जातो. तो रोहिणीकडे बघतो आणि ती फाईल उचलतो आणि आता पाणी लगेच पाणी पिण्यासाठी घेतो. परंतु आता पाणी पितोला आता खूप टेन्शन येतं. रोहिणी आता मनात म्हणत असते की खरंच ज्याची भीती मला होती शेवटी तेच झालं. आता हे सगळं काही आहे ते सगळं मलाच निसरावं लागेल. ताव ताव आता रोहिणी लगेच पुढे येते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत म्हणजे काय गं, तू माझ्या मुलावर आरोप करतोस. आता लगेच अद्वैत म्हणतो की हे बघ आता मी आरोप नाही करत. तर रोहिणी लगेच आता भांडायला उठते आणि म्हणते की नाही, त्याच्या कॅबिनमध्ये चार पुरावे सापडले तर लगेच तू माझ्यावर जे काही आरोप आहे तर ते त्याच्यावर झटकून मोकळासुद्धा झाला आहे. आणि मला एक गोष्ट सांग, असा असतो का मोठा भाऊ? तेव्हा सरोजला त्या रोहिणीचा राग येत असतो आणि कलासुद्धा आता रागाने पुढे येते आणि रोहिणीवर ओरडते. लगेच रोहिणी म्हणते की सरोज वहिनी आता तू सांग, जे काही बोलत होते तर त्यात काही चुकीचं आहे म्हणून. आता अद्वैत म्हणतो की आत्या मी तर लगेच आता रोहिणी त्याला बोलून देत नसते आणि काय रे आत्या तू मला असं का म्हणतोय, मला एक गोष्ट सांग, तुझ्या कॅबिनमध्ये हा ह्या रिसिप्ट आल्या कुठून हे सर्व विचारण्यामागं तुझी नक्की काय हेतू आहे? एक गोष्ट सांग, तुझे काही आरोप राहुलवरती करत आहे त्यामुळे असं वाटतं की तुला राहुल या घरामध्ये नको झालं आहे तर म्हणून तू त्याच्यावर असे मुद्दाम आरोप करतोय. तेव्हा आता अद्वैतला इतका राग येतो. अद्वैत आता या रोहिणीला कसं समजो तर त्याला काही कळत नसतो. तो बिचारा शांत असतो. आता सरोजला सुद्धा राग येतो. सरोज आता रोहिणीवर रागवते आणि म्हणते की वाटेल तसं बोलू नको रोहिणी, शांत बस. तेव्हा आता रोहिणीलाच लगेच सरोजवर चिडण्याचं नाटक करते आणि म्हणते की हो सरोज वहिनी, हे बघ तू सुद्धा वाटेल तसं बोलू नको आणि मला शांत राहण्यासाठी तू सांगू नको. सगळ्या काही गोष्टी का हात होतात मला नाही कळत का नाही. राहुलकडे जर थोडीशी चूक झाली काही झालं तर सगळेजण लगेच मोर्चा त्याच्या बाजूने ओळवतात. राहुल कसा चुकीचा आहे, राहुलने कशी माती खाल्ली त्याला काही कळतच नाही. हे सगळं काही तुम्ही म्हणत असतात, हे सगळं का होतं, कोण करतं हे सगळं काही मला चांगलंच माहिती आहे. राहुल तर पूर्णपणे अगदी एक बनवून तिथे खाली बसलेला असतो आणि रोहिणीबरोबर त्याला वाचवण्यासाठी त्याच्या बाजूने बोलत असते. आता आबा रोहिणीला म्हणतात की रोहिणी नेमकं तुला काय म्हणायचं आहे ते सांगा. तर रोहिणी थोडंसं रडण्याचं नाटक करते आणि हो डॅ डॅड, मी तर कायम नेहमी हेच म्हणत आले, तरीही कोणी आमचं ऐकून घेत नाही. राहुलने किती काही जरी केलं, किती तो चांगला वागला, चांगलं काम करून त्याने दाखवलं तरी कोणीसुद्धा त्याला नाही स्वीकारणार. सर्व मला माहिती आहे. आणि का तुम्ही त्याला स्वीकारणार नाही? कारण तो चांदेकर नाही म्हणून. मात्र आता आबांना आणि बाकी सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. परंतु कला हे रोहिणीचं बोलण्याचं खूप राग येतो. आता राहुलला रोहितने रोहिणीचा एक खूप मोठा आधार मिळतो, कारण मम्मा आता या सगळ्यातून आपल्याला वाचवेल हे राहुलला माहीत असतं. म्हणून आता राहुल तिच्याकडे बघत असतो आणि नैनासुद्धा. कला मात्र आता ह्या रोहिणीला राहुलचा आणि नैनाचा खूपच राग येतो, कारण हे सगळं काही कारस्थान केलं तर राहुलनेच असतं आहे हे तर कला सर्वांना समोर सिद्ध करून दाखवणार असते. म्हणून प्रेक्षकांनो, शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अद्वैत आणि कला ही आपल्या रूममध्ये झोपायला आलेले असतात. तर कला ही अद्वैतला म्हणत असते की हे बघा, असे वाटते की राहुलने हे सर्व मुद्दाम केलं असेल, मुद्दाम ते बिल जे आहे तर त्याने आपल्या कॅबिनमध्ये फाईलमध्ये ठेवली नसतील असतीलसाठी आपल्याला अगदी सावध राहावं लागेल आणि सावध राहूनच आपल्याला शोध सुरू ठेवावा लागेल. आता अद्वैत हा ऐकत असतो, तो काही बोलत नसतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करत असतात. आबा पेपर वाचत असतात तर नैना येते आणि नैना लगेच अरे वा असे बोलून पेपर हातामध्ये घेते. आता नैनाने जे काही फोटोशूट केलेलं आहे आणि श्रीनाथ ज्वेलरकडून जे काम केलेलं आहे, जी ऑफर तिने स्वीकारलेली आहे तर त्याचे फोटो जे काही आहे फोटो तर ते सुद्धा पेपरमध्ये अगदी आलेले असतात. ती न्यूजसुद्धा नैना हे बघून इतकी खुश होते आणि वा वा, आता ही जी काही न्यूज आहे ही पेपरमध्ये आलीसुद्धा म्हणून अगदी आनंदाने हे सर्व बघत असतात. आणि तेवढ्यात तेथे कलासुद्धा असते. आता कला ही रागाने नैनाला विचारते की नैना तर ह्या सगळा काय प्रकार आहे, परंतु नैना ही आता रागानेच कला म्हणते माझ्या आनंदावर तू विरजण घालू नको. तेव्हा आता कला खूप राग येतो. त्यानंतर आता चांदेकरांच्या घरामध्ये आता जे काही न्यूज मीडिया आहे, रिपोर्टर आता एकत्र आलेले असतात. अगदी सर्वांचे एकत्र घाईघाई गडबड सुरू असते आणि सर्वजण आता आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असतात. वॉचमॅन त्यांना अडवत नसतो, परंतु कोणी रिपोर्टर ऐकायला तयार नसतं. तेव्हा आता घरात सर्वजण ऐकत असतात आणि आता बाहेर काय अर्थ घो आहे म्हणून सर्वजण बाहेर बघतात. पण आता नैनाने जे काही श्रीनाथ ज्वेलर्सच्या बरोबर हातमिळवणी करून जे काही फोटो त्यासाठी शूट करून त्यांची ऑफर स्वीकारली असतात तर त्यासाठी सगळेजण रिपोर्टर धावत येतात. कलाही त्यांना आता सर्वांना शांत राहायला सांगते की हे बघा, तुम्ही काय बोलत असेल ते आरोप करू नका. आणि प्रे नैना पूर्ण आता गोंधळून जाते. तेव्हा एक रिपोर्टर विचारतो की चांदीकरची काही घरातील सून आहे चांदीकरची, तर आता जे श्रीनाथ ज्वेलरवाले आहेत त्यांच्याबरोबर हातमिळवणी करते, आता तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर अद्वैत काही उत्तर देत नसतो. तो नैना काही रागाने बघत असते. कला आता या सगळ्या गोष्टीचा खूप राग येतो आणि कला आता या सगळ्यांना नैनाला जाब विचारणार असते. आणि यामध्ये आता खरं काय सत्य बाहेर येते हे बघण्यासाठी प्रेक्षकांना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.